मॅच संदर्भातली. उद्याच्या रविवारी भारत Pakistan यांच्यामध्ये आशिया चषकातली मॅच रंगतीये. मात्र या मॅच आधीच राजकीय सामना इकडे सुरू झालेला आहे आणि ठाकरेंच्या शिवसेनेने या मॅच वरून आता अत्यंत आक्रमक असा पवित्रा घेतलेला आहे आणि उद्या या संदर्भात अधिकपणे आपली भूमिका विशद करण्याच्या दृष्टीने ठाकरेंच्या शिवसेनेकडून आज पत्रकार परिषद घेण्यात आली आणि या पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरेंनी मोदी सरकार आणि भाजपवर कडाडून हल्ला चढवलाय. ठाकरेंच्या शिवसेनेकडून उद्या माझं कुंकू माझा देश आंदोलन करण्यात येणार आहे. तर पहलगाम हल्ल्यानंतर Pakistan शी क्रिकेटचा सामना म्हणजे शहीदांचा अपमान आहे असा हल्लाबोल उद्धव ठाकरेंनी केलाय. तसंच बाळासाहेब ठाकरेंवर टीका करणाऱ्यांनी अवकातीत राहावं असा इशाराही त्यांनी दिलाय. तर या सगळ्या संदर्भात उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषदेमध्ये आपली भूमिका मांडताना नेमकं काय म्हटलं बघूया.
मोठ्या डब्यात सगळ्या जणी सिंदुराच्या पुड्या त्याच्यात टाकतील आणि हे सगळे डबे राज्यभरातून मोदींना त्यांच्या पंतप्रधान कार्यालयामध्ये नजीकच्या पोस्ट ऑफिसमधनं, कारण त्याच्यात खाजगी कुरिअरने ते जात नाही, त्याच्यामुळे ते जे काय अधिकृत मार्ग असेल त्या अधिकृत मार्गाने पंतप्रधान मोदींना हर घर से सिंदूर आता उद्या आम्ही पाठवणार आहोत. क्या इसका मतलब ये है कि वो बाला साहब की देशभक्ति पर आशंका ले रहे हैं, सवाल उठा रहे हैं? इतनी उनकी औकात है, इतनी उनकी औकात है क्या बाला साहब की देशभक्ति पर आ, आ, आरोप लगाने की इतनी औकात है भाजपा की? पहिले आप, वो मैं तो कहता हूं औकात में रहे. मधल्या काळामध्ये आपल्या संरक्षण मंत्र्यांनी सांगितले की अभी भी operation sindoor रुका नहीं है. ज्या बातम्या येत होत्या त्या बातम्या जवळपास Pakistan आपण पादाक्रांत करतो आहोत अशा स्वरूपाच्या बातम्या होत्या. शौर्यानी तर म्हणजे सैनिकांनी तर शौर्याची परिसीमा गाठली होती. अचानक काय झालं, कुठून कळ फिरली काय सांगता येत नाही. trump म्हणतायत की त्यांनी युद्ध थांबवलं, व्यापारासाठी युद्ध थांबवलं, पण आता अचानक असं काय झालं की Pakistan बरोबर आपण युद्ध पुकारलं होतं आणि त्याच Pakistan बरोबर उद्या cricket match खेळतो आहोत.